मांसाहार करण्याचा अधिकार कोणाला दिला? जे प्राणी जिभेने पाणी पितील त्यांनीच मांसाहार करायचा. आपण पितो का? आणि ज्याला करायचं असेल त्याला उद्यापासून तांब्याने ग्लासने पाणी द्यायचं नाही, त्याला आळावर न्यायचं पाजायला. हां, आणि अजून ऐका, ज्या बादरांनी मागच्या कोरोनाच्या काळात माळी काढल्या होत्या, हां, मांसाहार केल्यावर कोरोना होत नाही, त्या बादरांकरता झाली सुरुवात, लाट आली आणि ती येणारच. आणि ज्यांनी माळी काढल्या होत्या त्यांचाच पहिला पहिला नंबर लागणार. हां, सगळ्यांच्या नादी लागायचं, देवाच्या नाही. विनोपदाच्यालाही सुनावो, हां, त्याच्या नाही. आता सुरुवात झालीच आहे ती. मग ज्यांनी ज्यांनी काढल्या होत्या त्यांनी आजपासून जपून राहा. हां, काय होणार आहे पुढे? हां.